नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. वृद्धापकाळात प्रत्येकालाच एका जोडीदाराची गरज असते. मात्र जोडीदार मिळवण्याचा पंच्याऐंशी वर्षीय वृद्धाचा प्रयत्न चांगलाच फसला असून त्याच्याबरोबर अतिशय भयंकर प्रकार घडला. या प्रकरणी पुण्याच्या बिबवेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून या वृद्धाबरोबर नेमकं काय घडलं होतं पाहूयात. पुण्यात राहणाऱ्या पंच्याऐंशी वर्षीय वृद्धाला लग्न करायचं होतं, त्यासाठी ते वधूचा शोध घेत होते. त्याचवेळी त्यांना वर्तमानपत्रात एक जाहिरात दिसली, ज्यामध्ये एका वधूसाठी वर शोधला जात होता. ही जाहिरात खरी वाटल्यानं वृद्धानं दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधला आणि त्यानंतर जाहिरात देणाऱ्या व्यक्तीनं त्यांना एक बँक खाते क्रमांक दिला, ज्यावर नोंदणी शुल्क भरण्यास सांगण्यात आलं. वृद्धाने शुल्क भरताच त्यांना लग्नासाठी तयार असलेल्या एका महिलेचा संपर्क नंबर देण्यात आला. वृद्धाचं व या महिलेचं फोनवर बोलणं सुरू झालं. ही महिला ज्या पद्धतीनं बोलत होती त्यावरून वृद्धाला तिच्यावर विश्वास बसला. त्यातूनच या महिलेने त्यांच्याकडे आर्थिक विवंचनेतून काही पैशांची मागणी केली. अठरा एप्रिल ते एक जून या कालावधीत या महिलेच्या सांगण्यावरून विविध बँक अकाउंटमध्ये वृद्धाने अकरा लाख पंचेचाळीस हजार तीनशे पस्तीस रुपये ट्रान्सफर केले. या महिलेनं वृद्धाला लग्नाचं आमिष दाखवलं होतं, त्यामुळे त्याने इतकी मोठी रक्कम तिला देऊ केली. मात्र यानंतर जेव्हा या वृद्धाने लग्नाचा विषय काढला तेव्हा महिला टाळाटाळ करू लागली आणि त्यातूनच आपली फसवणूक झाल्याचं या वृद्धाच्या लक्षात आलं व त्याने थेट बिबवेवाडी पोलीस ठाणं गाठून तक्रार दाखल केली.
वृद्धाने दिलेल्या फिर्यादीनुसार पुण्यातील बिबवेवाडी पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहिता तीनशे एकोणीस दोन आणि तीनशे अठरा चार अंतर्गत या प्रकरणामधला गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचबरोबर I T ऍक्टच्या अंतर्गत जे काही कलम आहेत त्यांच्या अंतर्गत सुद्धा हा गुन्हा, जो सायबर फ्रॉडचा खरं तर गुन्हा आहे, हा गुन्हा आता दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या प्रकरणातील जे आरोपी आहेत या आरोपींचा शोध सुद्धा सुरू आहे. मात्र अशा पद्धतीने जाहिरात पाहून किंवा एखाद्या वर्तमानपत्रात जेव्हा एखादी गोष्ट सांगितली जाते किंवा एखादी जाहिरात दिली जाते त्या जाहिरातीवर थेटपणे विश्वास ठेवू नका, अन्यथा तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने आर्थिक फटका बसू शकतो, असं आवाहन पुणे पोलिसांकडून करण्यात आलं. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP news marathi, Pune.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.